सरकारचा, गद्दार सरकारचा, शेतकरी विरोधी सरकारचा, शेतकरी विरोधी सरकारचा, दुधाला हमी भाव, दुधाला हमी भाव. जय भवानी.
चला रस्त्यावर. या ठिकाणावरून लक्ष्मी रोडने हा मोर्चा मंचरच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जाणार आहे. रस्त्यामध्ये मसाला दूध देऊन शासनाचा निषेध करणार आहे. रस्त्यावर ओततात, परंतु पूर्वजांनी सांगितलं आणि आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे, आपल्या गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देव आहे असं आपण समजतो, मानतो. दूध हे गोरख आहे, त्याच्यामुळं दूध रस्त्यावर न ओतता लोकांच्या मुखी लावावं आणि एक अनोख्या पद्धतीनं शासनाचा निषेध करण्यास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना परिवाराच्या वतीनं या ठिकाणच्या या ठिकाणावरून छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जाऊन त्या ठिकाणी गाईचं पूजन होईल आणि पूजन झाल्यानंतर त्या ठिकाणी सांगत आहोत. एवढा आपल्या भागामध्ये होऊन देखील त्या ठिकाणी शेतकऱ्यांना योग्य अशा प्रकारचा भाव मिळत नाही, म्हणून शिवसेनेच्या वतीने
काय अरे गद्दार सरकार, वारे सरकार तेरी आणि बाणी, सत्ता दूध महंगा पाणी. वारे सरकार तेरी आणि बाणी, वारे सरकार.
आणीबाणी.
दूध दरवाढीचं आंदोलन केले, काय सांगा?
शासनाने जे तीस रुपये दुधाला दर फिक्स केला अशी घोषणा काल विधानसभेमध्ये केली आणि पाच रुपये अनुदान शेतकऱ्यांना देणार असं सांगितलं. ही घोषणा ही फसवी घोषणा आहे. आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना गाईच्या दुधाचे दर हे अडतीस ते चाळीस रुपये प्रति लिटर होते. त्यानंतर सरकार गेल्यानंतर, हे सरकार आल्यानंतर या सरकारच्या काळामध्ये चोवीस ते पंचवीस रुपये दर हा दूध उत्पादक शेतकऱ्यांना मिळायला लागला. ही अतिशय वाईट, दुर्दैवी आणि शेतकऱ्यांची थट्टा करणारी ही गोष्ट आहे. पाण्याची बॉटल जरी आपण बाजारात घ्यायला गेलो तर पंचवीस ते तीस रुपये एका लिटरला पाण्याच्या बॉटलला आपल्याला पैसे द्यावे लागतात. दुधाचा दर हा प्रोडक्शन कॉस्ट जवळपास चौतीस रुपये आहे आणि कोणताही माल बाजारात उत्पादित केल्यानंतर त्याच्यावर कमीत कमी वीस टक्के तरी नफा मिळावा हा सगळ्यांचा दूरदृष्टी किंवा सगळ्यांची अपेक्षा असते. त्यामुळं सरकारने शेतकऱ्यांच्या दुधाला, गाईच्या दुधाला कमीत कमी चाळीस रुपये हमीभाव द्यावा अशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची भूमिका आहे आणि तो त्यांनी द्यावाच अशी आमची आग्रही मागणी आहे.
तुमचं आंदोलन शांततेचं होतं, दूध वाटपाचं होतं, मात्र ते आंदोलन तुम्ही रस्ता रोकोवरती नेलं.
आम्ही अतिशय शांततेच्या मार्गानं, सनदशीर मार्गानं मोर्चा काढला. गाडीमध्ये दुधाचे कॅन आम्ही अगदी व्यवस्थित ड्रायफ्रूट टाकून उकळून लोकांना दूध द्यायचं असं आम्ही ठरवलं. अगदी दूध रस्त्यावर ओतण्यापेक्षा लोकांच्या मुखी लागावं हा त्यामागचा उद्देश होता, कारण शिवसैनिक सुसंस्कृत आहे, अन्नाची नासाडी होऊ नये अशी आमची त्यामागची भूमिका होती. या ठिकाणी आलो, आमची भूमिका आम्ही व्यक्त केली. प्रशासनाने आम्हाला दहा, साडेदहा, अकरा पर्यंत निवेदन घ्यायला येतो असं सांगितलं, परंतु ते अकरा पर्यंत आले नाही. त्यामुळं शेवटी शिवसैनिक आहे तो आक्रमक झाला आणि जोपर्यंत तहसीलदार या ठिकाणी येत नाही तोपर्यंत आम्ही रस्त्यावर उठणार नाही अशी सगळ्यांनी अतिशय तीव्र अशा प्रकारची भूमिका घेतली. नंतर नायब तहसीलदार या ठिकाणी आले, उशीर झाल्याबद्दल त्यांनी दिलगिरी व्यक्त केली आणि आम्ही जे सुगंधी दूध केलेलं आहे ते सुगंधी दूध ते प्याले. त्यामुळे मग आम्ही हे आमचं अग्रेसिव्ह झालेलं आंदोलन कमी करून त्यांना निवेदन दिलं आणि या ठिकाणी आम्ही आंदोलन थांबवलं.